जळगाव दिनांक 26 रोजी बळीराम पेठेत अतिक्रमणधारकांसोबत झालेल्या बाचाबाचीचे वादात रूपांतर होताच पोलिसांनी प्रकरण संयमाने हाताळून व कडक बंदोबस्त ठेवून प्रकरण शांत केले. त्याप्रसंगी हॉकर्स युनियनचे होनाजी चव्हाण यांनी मांडलेली व्यथा.
6 महिन्यापासून.
6 महिन्यापासून महानगरपालिकेच्या तर्फे हे बेकायदेशीर कारवाई सुरू आहे. ही कारवाई कशा पद्धतीने बेकायदेशीर आहे? या देशामध्ये रस्त्याच्या कळेवर बसून आपल्या कुटुंबाची आणि आपल्या पोटाची भूक भागवण्यासाठी रस्त्यावरून व्यवसाय करणारा भाजीपाला विक्रेता, फळ विक्रेता जो आहे तो सतत संघर्ष करत असतो. तो संघर्ष करत असताना भारत सरकारने 2009 साली नॅशनल फेरीवाला धोरण आणलं, राष्ट्रीय फेरीवाला धोरण. त्या धोरणाची कोणत्याही प्रकारे अंमलबजावणी न करता सगळ्या कारवाई सुरू होत्या. त्याच्यामुळे काही संघटना ज्या आहेत त्या सुप्रीम कोर्टामध्ये गेल्या आणि 9/9/2013 रोजी सुप्रीम कोर्टाने आदेश दिले की कशा पद्धतीने कारवाई झाली पाहिजे आणि कसे नाही. महानगरपालिका सांगते की सर्वोच्च न्यायालयाच्या निर्देशानुसार आम्ही हॉकर्स आणि फेरीवाल्यांना बेदखल करीत आहोत. पण मी आज जाहीरपणे सांगतो की सर्वोच्च न्यायालयाचा असा कोणताही निर्देश नाही आणि कोणतीही ऑर्डर नाही आहे. उलट या लोकांच्या उपजीविकेचं संरक्षण व्हावं, या लोकांचं नियमन केलं जावं म्हणून 2014मध्ये एक कायदा आलेला आहे. त्या कायद्यामध्ये असं सांगितलं जातं की सर्वात प्रथम तुम्ही सर्व अस्तित्वात असलेल्या स्ट्रीट वेंडरचं जे आहे सर्वेक्षण केलं पाहिजे आणि त्यांना सर्टिफिकेट दिले पाहिजे. त्याच्याशिवाय तुम्ही यांना बेदखल करू शकत नाही किंवा त्यांचं स्थानिकीकरण करू शकत नाही. पण महानगरपालिका या गोष्टीला न जुमानता एखाद्या गुंडाची सुपारी घेतल्यानंतर कशा पद्धतीने काम करतात तशा पद्धतीने सुपारी घेऊन काम करता या महानगरपालिका. आज रस्त्यावरच्या या माणसाच्या बाजूने इतके मोठे कायदे असून सुद्धा म्हणतात सुप्रीम कोर्टाने बळीराम पेठचे हे झाले. अहो, कोर्ट कमिशनची त्यांची जी आहे अर्ज जो आहे तो फेटाळलेला आहे. त्यांचा संपूर्ण दावा अजून जो आहे तो आता नियमितपणे चालू आहे कोर्टामध्ये. आणि ही कायदेशीर कारवाई नसून ही बेकायदेशीर कारवाई आहे आणि एका पद्धतीची गुंडगिरीच आहे.
गुंडागर्दी आणि
कोणत्याही पद्धतीचं कायद्याचं पालन न करता उल्लंघनच केलं जात आहे.
शिवीगाळ करून
शिवीगाळ करत, मारहाण करत लोकांना इथे उठवलं जात आहे.
उठवलं जात आहे.
माझी आपल्या माध्यमातून शासनाला आणि सगळ्या नागरिकांना विनंती आहे की या लोकांचं नियमन व्हावं, यांच्या उपजीविकेचं संरक्षण व्हावं म्हणून कायद्याने जे मार्ग सांगितले ते मार्ग अवलंबता यांच्यावर कारवाई झाली पाहिजे. असा अट्टाहास आपण नगरपालिकेकडे त्याच्यानंतर कलेक्टरांकडे केलं पाहिजे असं मी तुमच्या वतीनं सगळ्यांना विनंती करतो. धन्यवाद.
कॅमेरामन बंटी खरातसह Santosh Kulkarni, Metro 24 News, Jalgaon.